नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर्वांचं ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरातीला फॉर्म भरायला सुरुवात 15 डिसेंबर पासून सुरुवात होते, म्हणजे सोमवारपासून फॉर्म भरण्यासाठी आपल्याला सुरुवात होते. तर बरेच विद्यार्थी खूप संभ्रमात आहे का सर, दोन double form, double form, double form सगळी चर्चा झाली, डबल फॉर्म भरता येणार का नाही, डबल फॉर्म भरता येणार. बऱ्याच जणांनी आधीच प्लॅन केला की मी छत्रपती संभाजीनगरला भरणार, नागपूरला भरणार, मुंबईला भरणार, शिपायाचा भरणार, क्लर्कचा भरणार, हे तीन आणि हे तीन सहा फॉर्म भरणार, 6000 रुपये चलन घालणार आणि सहा ठिकाणी फॉर्म भरणार, असं बऱ्याच ठिकाणी हे झालं होतं. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, कोर्ट आहे, कोर्टामध्ये कुठल्याही प्रकारचं बाकीच्या गोष्टी चालत नाही, त्याच्यामुळं अचूकता ही फार महत्वाची राहते त्या ठिकाणी आणि पारदर्शकता खूप महत्वाची असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही फॉर्म भरला भरायचा आहे तर फॉर्म भरण्यापूर्वी कुणीही मनाने फॉर्म भरायचा नाही, गडबड गोंधळ करायचा नाही अजिबातही. कारण की लक्षात ठेवा त्या ठिकाणी बाळांनो, फॉर्म जर नॉर्मली जरी चुकला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे, मागच्या 2 वर्षापासून मी कोर्ट भरती संदर्भात सगळे अपडेट आणि सगळी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लिपिक पद आणि शिपाई पद हे जे दोन पदे अतिशय महत्वाचे पद आहे का सर्वाधिक जागा ह्या दोनच पदांना आणि ह्या दोन्ही पदांच्या टेस्ट सिरीज आपल्या येत्या 2-4 दिवसामध्ये चालू होते. लिपिक पदाची पण टेस्ट सिरीज एकदम पाठीमागच्या पेपरचा अंदाज घेऊन पाठीमागच्या पेपरच्या धर्तीवरती लिपिक पदाची टेस्ट सिरीज सुरू होते, शिपाई पदाची पण त्याच दरम्यान असणार आहे. तर आजचा जो विषय आपला डबल फॉर्म भरता येणार का नाही, मी तुम्हाला परिपत्रक जी जाहिरात आहे ती जाहिरात पण वाचून दाखवणार आहे, जाहिरातीमध्ये काय काय सांगितलेले ते पण सांगणार आहे. सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार. तत्पूर्वी जर आपण नवीन असाल तर सर्वांनी लगेच चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्व या ठिकाणी मिळत जातील. त्यासाठी सर्वजण आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आलं लक्षामध्ये? त्यासाठी मित्रांनो, शिपाई पदाला डबल फॉर्म भरता येतो का? नाही भरता येत. आणि लिपिक पदालाही नाही भरता येत. मात्र लिपिक आणि शिपाई असा डबल फॉर्म तुम्हाला भरता येईल. मात्र शिपाईला तुम्हाला एकच फॉर्म भरावा लागेल आणि याला पण एकच फॉर्म भरावा लागेल. कशाला? लिपिकला पण एकच फॉर्म भरावा लागेल. पण शिपाई आणि लिपिक हे एक लिपिक आणि एक शिपाई असे डबल फॉर्म भरू शकतो, असे दोन फॉर्म भरू, डबल नाही असे दोन फॉर्म भरू शकता. पण एक लिपिक इकडं आणि एक लिपिक तिकडं किंवा एक शिपाई इकडं आणि एक शिपाई तिकडं असे डबल फॉर्म तुम्ही भरू शकत नाही. तर जाहिरातीमध्ये त्यांनी सविस्तर स्पष्ट भाषेत काही महत्वाचे मुद्दे दिलेले शॉर्टलिस्ट संदर्भात असून हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लगेच पाहूया. पूर्णपणे जाहिरात आधी पाहून घ्यावं का जाहिरातीमध्ये त्यांनी काय काय सांगितले. आपण जर तयारी करत असाल तर गडबड गोंधळ करू नका, सगळं पाहून घ्या. ओके, चला. नमस्कार. पहा मित्रांनो, मुंबईतील जी काही शिपाई पदाची आपली जाहिरात आलेली, ह्या जाहिरातीमध्ये काय काय दिलेले काय काय नाही हे थोडक्यात मी तुम्हाला सगळं सांगतो, कारण खूप महत्वाचे अपडेट असणार हा व्हिडिओ असणार मित्रांनो. शेवटपर्यंत पहा, थोडासा महत्वाचा आहे, परंतु कारण बरेच विद्यार्थी ना <clears throat> बरेच विद्यार्थी कन्फ्युज असणार आहेत तर कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, काय करायचं काय नाही, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, उच्च न्यायालयाचे शिपाई पदाचे जे काही महत्वाच्या गोष्टी त्याच फक्त सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे उच्च न्यायालय मुंबईला 547 जागा आहे, 110 जागा नागपूरला आहे, 194 जागा औरंगाबाद खंडपीठला आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, फॉर्म कुठं भरा तुम्ही, जिथे तुम्हाला फॉर्म भरायचा तिथं भरा, पण मात्र लक्षात ठेवा डबल फॉर्म म्हणजे काय, तुम्ही उच्च न्यायालय मुंबईला जर शिपायाचा फॉर्म भरला तर तुम्हाला नागपूर खंडपीठाच्या 110 जागेसाठी आणि औरंगाबाद खंडपीठाच्या 194 जागेसाठी फॉर्म भरता येणार नाही. तुम्ही जर औरंगाबाद खंडपीठाला 194 जागेसाठी फॉर्म भरता तर तुमचा विचार 110 आणि 547 साठी होणार नाही. तुम्ही जर 110 ला फॉर्म भरला तर तुम्हाला ना उच्च न्यायालय मुंबईला फॉर्म भरता येणार ना औरंगाबादला फॉर्म भरता येणार आहे. ओके, क्लिअर झालं? हा, एकच फॉर्म कुठेही पण एकच फॉर्म या तिन्ही ठिकाणी फक्त एकच फॉर्म शिपायचा, तिन्हीपैकी कुठे पण एक भरू शकता. पण मग तुम्ही म्हणले सर आम्हाला क्लर्कचा पण भरायचा आहे, चालेल, क्लर्कचा आणि हा असे दोन भरू शकता, पण एकाच पदाचे दोन फॉर्म तुम्ही भरू शकत नाही. मग तुम्ही मुंबईला क्लर्कचा टाकला, नागपूरला शिपाई टाकला चालेल, नागपूरला शिपाई टाकला, मुंबईला क्लर्क टाकला चालेल, दोन्ही पण मुंबईलाच टाकले तर चालेल, दोन्ही पण नागपूरला टाकले चालेल, काहीच फरक पडणार नाही. मात्र डबल फॉर्म तुम्हाला या ठिकाणी भरता येणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी अजून मला तुम्हाला सांगायचे या व्हिडिओच्या माध्यमातून, त्या तुम्हाला मी थोडक्यात क्लिअर करतो. थोडं थोडं प्रत्येक व्हिडिओतून थोडं थोडं मी तुम्हाला क्लिअर करीत जाणार आहे. महत्वाच्या महत्वाच्या गोष्टी का ज्या तुम्हाला महत्वपूर्ण असणार आहेत. घ्या, सगळ्यात महत्वाची, उमेदवारांनी एकापेक्षा जास्त ऑनलाईन अर्ज सादर जर केले तर त्याचा किंवा तिचा फक्त शेवटचा अर्ज व त्यासोबत भरलेले शुल्क विचारात घेतले जाईल. एखादा म्हणला काय होत नाही, मी पोलीस भरतीला असं करता करता मी भरलेले अर्ज, तू भरशील 10 अर्ज भरले, 10,000 रुपये घातले, पण लक्षात ठेव तुझा 10 नंबरला जो अर्ज पडलेला आहे 10 नंबरचा तोच अर्ज तुझा त्या ठिकाणी काय होणार आहे, ग्राह्य धरला जाणार, 9 अर्ज तुझे बाद होणार त्या ठिकाणी. आलं लक्षामध्ये? त्यामुळे अर्ज भरतानाच उमेदवारांनी काय करायचे, काळजीपूर्वक भरायचे आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथं त्यांनी तसं क्लिअर पण दिलेलं आहे. हा ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता यांनी सरळ सरळ क्लिअर दिलेले आहे. काय क्लिअर दिले का, ऑनलाईन अर्ज करताना उमेदवारांनी फक्त एकाच आस्थापनेची निवड करावी. एकाच आस्थापना म्हणजे इस्टॅब्लिशमेंट, एकच इस्टॅब्लिशमेंट तुम्हाला चॉईस करायचं आहे. मग तुम्ही एकतर नागपूर खंडपीठ चॉईस करा, एकतर छत्रपती संभाजीनगर खंडपीठ चॉईस करा, किंवा एकतर मुंबई हायकोर्ट चॉईस करा, कोणतंही चॉईस करा, पण तिन्हीपैकी एकच चॉईस करायचे. उदाहरणार्थ त्यांनी दिलं पण तिथं, उदाहरणार्थ मुंबई मुख्यालय किंवा नागपूर किंवा खंडपीठ, एकाच आस्थापनेची निवड करून अर्ज सादर केल्यानंतर आस्थापनेत बदल करण्याची विनंती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारली जाणार नाही. म्हणून उमेदवारांनी आस्थापनेची निवड करताना योग्य काळजी घ्यावी. मग तुम्ही म्हणाल का शिपायाचा भरलाय, क्लर्कचा नाही भरता, मग मी जर नागपूरला शिपाई भरलाय सर, परंतु मला क्लर्क हा मुंबईला भरायचा, चालेल, काहीच अडचण नाही, पद वेगळे, दोन्ही पद वेगळे आहेत, एकाच पदाचे दोन अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी काय होणार आहे, भरता येणार नाही. आलं लक्षामध्ये? ही एक गोष्ट क्लिअर झाली. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट, ते बाकीचं मी तुम्हाला याच्यावर सांगणार आहे. त्याच्यानंतर यांनी काय सांगितले, ऑनलाईन अर्ज तुम्ही म्हणशाल का मग आम्ही वाढावपणा करू, तुम्ही 3 भरला, एकाने नागपूरला भरला, तुम्ही पहिला शिपायाला नागपूर भरला, दुसरा शिपायाला संभाजीनगर भरला आणि तिसरा मुंबईला भरला, तर लक्षात ठेवा फक्त मुंबईचा ग्राह्य राहणार आहे, पहिले 2 अर्ज तुमचे बाद होणार आहे. एकदम सरळ साध्या सुटसुटीत भाषेत माहिती सांगतो, समजतंय काही? समजतं असेल तर लाईक करून घ्या व्हिडिओला. लक्षामध्ये. त्याच्यानंतर ही जी निवड प्रक्रिया आहे याच्यात बऱ्याच जणांचा संभ्रम आहे. मित्रांनो, लेखी परीक्षा ही जी 30 गुणांची होणार आहे तुमची, लक्षात ठेवा, ही जी 30 गुणांची लेखी परीक्षा होणार आहे याच्यात 30 प्रश्न असणार आहे, मराठी भाषेमध्ये 30च गुणांसाठी असणार आहेत. आता याच्यात त्यांनी सांगितलं की लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ नानाविध निवडीचे प्रश्न असतील, परंतु आता याचा अर्थ असा झाला की याच्यामध्ये कोणते कोणते क्वेश्चन असणार, हा मोठा प्रश्न, कोणते प्रश्न असणार याच्यामध्ये, म्हणजे प्रश्न 30 प्रश्न हे कशाचे असणार आहे. काही जणांनी सांगितलं का 30च्या 30 जीके असतील, काही जणांनी सांगितलं 25 जीके असतील. मी सांगतो सगळे मिक्स क्वेश्चन असतात, गणित, मराठी, बुद्धिमत्ता, इंग्लिश, इंग्लिशचे सुद्धा 2-4 प्रश्न पडू शकतात, कारण का 30 मार्काचा पेपर हा जिल्हा कोर्टचा होता. जिल्हा कोर्टच्या 30 मार्काच्या शिपाई पदाच्या पेपरला लक्षात ठेवा, 5 मार्काला इंग्लिश, 5 मार्काला मराठी, 5 मार्काला सामान्य, 5 मार्काला गणित, 5 मार्काला बुद्धिमत्ता, 5 मार्काला कॉम्प्युटर, अशा पद्धतीने 30 मार्काचा पेपर होता. कदाचित याही पेपरला तुमच्या माहितीसाठी सांगतो, जरी सामान्य जास्त असलं तरी लक्षात ठेवा याला सांख्यिकी सामान्य जास्त प्रमाणात असू शकतं. त्यानंतर कॉम्प्युटरचे काही प्रश्न असू शकतात, मराठीचे 1 2 3 प्रश्न असू शकतात, इंग्लिशचे सुद्धा 2-3 प्रश्न असू शकतात, सांगता येत नाही. मात्र आपण जी टेस्ट सिरीज लॉन्च करणार आहे, ह्या ज्या टेस्ट सिरीज आहे ह्या सगळ्यावरती मिक्स टेस्ट सिरीज आपण त्या ठिकाणी लॉन्च करणार आहे. आपण तो पॅटर्नच तसा देणार आहे तुम्हाला टेस्ट सिरीजचा देत असताना. शिपाई पदाचा अभ्यासक्रम 30 प्रश्न असतील म्हणून 30च्या 30 जीके नाही देणार आपण, त्याच्यात तुम्हाला 4-5 मराठीचे टाकत नाही, 2-4 इंग्लिशचे पण टाकणार आहे, 2-4 कॉम्प्युटरचे पण टाकणार आहे शिपाई पदाचा पेपरसाठी. लक्षामध्ये एकदा का तुम्ही शिपाई आणि शिपाई पदाचा पेपरला तुम्हाला 25 प्लसच मार्क घ्यावे लागतील, कारण का जागा जास्त आहे, विद्यार्थी फॉर्म पण खूप भरणार आहेत, त्याच्यामुळे 22, 23, 25 असेच मार्क घ्यावे लागतील. त्यावेळेस पुढच्या प्रक्रियेसाठी तुम्हाला विचारला होईल. त्यानंतर शारीरिक क्षमता 10 गुणाची. मग शारीरिक क्षमता बरेच जणांनी मला मेसेज केले पोलीस भरतीवाल्या विद्यार्थ्यांनी, सर ग्राउंड पण आहे का, मग शारीरिक क्षमता काय, तिथं ग्राउंड नाही पळायचं, 1600 मीटर नाही पळायचं, त्या ठिकाणी तुम्हाला रूम तिथला न्यायालय साफ करायला लावणं, बाहेरची झाडांची कटिंग करायला लावणं, फाईली इकडून तिकडे नेऊन ठेवणं, काही महत्वाच्या गोष्टी जड वस्तू असतील इकडून तिकडे नेता येतात का, व्यवस्थित नेतात का, पण त्यांच्या पुकार देणं, पदार हे पुकार देणं, ह्या गोष्टी म्हणजे तुमची शारीरिक चाचणी असते. आणि मग याच्यात तुम्ही पात्र झालात तर मग तुम्ही परत पुढे मुलाखतीमध्ये एखादा म्हणून मला लेखी परीक्षेला पडले 30 पैकी 30, माझं काम होणार आहे, नाही होत काम, लक्षात ठेव. कोर्ट एकमेव असे शेवटपर्यंत जायपर्यंत आघाडीचा उमेदवार कोण आहे हे कळत नाही आणि शेवटपर्यंत काम होत नाही. त्याच्यामुळे बारकाईने लक्षपूर्वक काम करा बाळांनो, व्यवस्थित हे करा. हे पण अभ्यासक्रमाबद्दल पण मी सांगितले, मूळ कागदपत्र वगैरे ते फॉर्म सुरू झाल्यानंतर मी सांगणार आहे. टेस्ट सिरीज पण आपली सुरू होणार आहे, टेस्ट सिरीज संदर्भात पण तुम्हाला मी माहिती देतो. ही सगळी माहिती मी फॉर्म सुरू झाल्यानंतर देणार आहे तुम्हाला, डॉक्युमेंटचे वगैरे. आता माहिती देऊन तुम्ही पाहणार नाही आणि जरी पाहिले तुमच्या लक्षात राहणार नाही. त्याच्यामुळे मी सगळी ही जी माहिती आहे बाकीची ही फॉर्म सुटल्यानंतर किंवा फॉर्म सुरू झाल्यानंतर देणार आहे. उच्च न्यायालयाच्या हे ठीक आहे, हे सगळे फॉर्म सुरू झालं काही जाहिरातीचे पूर्णपणे अभ्यास मी परत देणार आहे, तुम्हाला काळजी करायचं काहीच कारण नाही. आता फक्त मी तुम्हाला एक गोष्ट महत्वाची सांगेल या ठिकाणी, का बरेच विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज साठी मला विचारणा केली, टेस्ट सिरीज, टेस्ट सिरीज, तर लक्षात ठेवा टेस्ट सिरीज संदर्भातली जी माहिती आहे मित्रांनो ती माहिती मी आता तुम्हाला या ठिकाणी पाठीमागे देतोय. ती माहिती सर्वांनी बारकाईने पाहून घ्या. आणि आजची शिपायाची पण टेस्ट असणार आहे आणि क्लर्कची पण टेस्ट असणार आहे, दोन्ही टेस्ट असणार आहे आपल्या तुम्हाला त्या ठिकाणी मी माझा नंबर देतोय. त्या ठिकाणी टेस्ट लगेच सुरू होणार नाही, टेस्ट सुरू व्हायला अजून कालावधी आहे, लक्षात ठेवा. फक्त ऍडमिशन आपले 15 तारखेला सुरू होतील, लक्षात ठेवा. तुम्हाला फक्त मेसेज करायचे आहे, सध्या ऍडमिशन बद्दल नाव नोंदणी करायची आहे. आणि लक्षामध्ये पेमेंट तुम्हाला 15 तारखेच्या आसपास करायचं आहे, लगेच पेमेंट कुणी करायचं नाही. ओके, सगळी माहिती संपूर्ण माहिती त्या ठिकाणी पाहून. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा हारदेज ऑनलाईन अकॅडमी आयोजित मिशन बॉम्बे हायकोर्टची जी आत्ता भरती प्रक्रिया निघलेली मित्रांनो, त्या मिशन बॉम्बे हायकोर्ट आपल्या या अंतर्गत आपण स्पेशल लिपिक भरती सराव बॅच आणि स्पेशल शिपाई भरती सराव बॅच सुरू करतो मित्रांनो. लिपिक भरती बॅच 2.0 का? कारण का आपली 1.0 झाली होती आत्ता भरती, मागच्या भरतीला का जिचा पेपर 10 ऑगस्ट रोजी झाला होता. तर पूर्णपणे बॅच आपली ही हायकोर्ट अभ्यासक्रमावरती आधारित असणार मित्रांनो. महाराष्ट्रातील एकमेव टेस्ट सिरीज अशी असणार का ज्याच्यामध्ये आपण संपूर्ण मागील प्रश्नांचा आढावा घेणार आहे आणि त्यानुसार टेस्ट बनवणार आहे. मागील सर्व पेपरचा आढावा घेऊन आपण ही टेस्ट बनवतोय. त्यानंतर मागील दोन भरतीमध्ये आपल्या मागची जी जिल्हा कोर्ट झाली ती संपूर्ण महाराष्ट्र भरती असेल किंवा मागच्या हायकोर्ट असेल, त्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या टेस्टचा खूप अनुभव आलेला आहे आणि फायदाही झालेला आहे. 51 सराव पेपर हे लिपिक भरतीसाठी असतील मित्रांनो आपल्याला आणि 51 सराव पेपर हे शिपाई भरतीसाठी असतील मित्रांनो, म्हणजे पदासाठी असतील. तर मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्ता ही स्पष्टीकरणासह PYQ taste असणार आपली, पूर्णपणे स्पष्टीकरण असेल गणित बुद्धिमत्तेचं. सराव पेपर सोबतच आपण वैयक्तिक मार्गदर्शन म्हणजे रात्रीच्या वेळेस आपण फक्त कोर्टवाल्यांना अनलिस्टेड मध्ये लाईव्ह लेक्चर घेतो, त्यातून त्यांना अभ्यासाबद्दल मार्गदर्शन असेल, फॉर्म बद्दल मार्गदर्शन असेल, इतरत्र माहिती असेल, ही सगळी देण्याचं काम करतो. त्याचबरोबर आपण सर्व पेपर हे ऑनलाईन CBT base स्वरूपामध्ये असणार, लक्षात ठेवा. त्यानंतर सर्व पेपर हे मराठीत तसेच काही इंग्रजीत सुद्धा असणार आहे. कोणीही इंग्रजीत तुम्हाला पेपर देत नाही, आपण इंग्रजीत पण तुम्हाला पेपर देणार आहे. मराठीत जे पेपर असणार आहेत हे आधी 25 ते 30 पेपर आधी मराठीत होतील आणि नंतरचे 20-25 पेपर हे मराठी इंग्लिशमध्ये होणार आहेत, लक्षात ठेवा. स्टार्टिंगचे पेपर मराठीत होते आणि नंतरचे पेपर इंग्लिशमध्ये होते, म्हणजे मराठी आणि इंग्लिश असे दोन्ही पेपर आपण तुम्हाला देणार आहे. काहीच करायचं नाही, विचार करायचा नाही, डोकं चालवायचं नाही, काहीच नाही. जर आपल्याला फॉर्म भरायचा असेल कोर्टाचा, डायरेक्टली जायचं 97668536 9765853675 या नंबरला जायचं आणि आपल्या लिपिकला जर फॉर्म भरायचा असेल तर 150 रुपीज पे करायचे आणि शिपायाला जर फॉर्म भरायचा असेल तर 100 रुपये पे करायचे, त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा. आणि जर दोन्हीकडे जर फॉर्म भरायचा असेल तर त्याचे 250 रुपीज पे करायचे आणि स्क्रीनशॉट टाकायचा या नंबरला आणि आपलं ऍडमिशन होऊन जाईल. लवकरच आपली टेस्ट सिरीज ही सुरू होते, अतिशय महत्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज असणार, सर्वांनी याचा फायदा करून घ्या. ओके, ठीक आहे, धन्यवाद.